Shree Swami Samarth. जीवनामध्ये ही तेरा कामे नेहमीच लपून करा. तर चला मग जाणून घेऊया कुठली आहेत ती कामं. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नंबर एक, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा. नंबर दोन, जे काही खरेदी करायचं असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा. नंबर तीन, कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. नंबर चार, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतील. नंबर पाच, झालेले नुकसान कोणालाही सांगू नका. नंबर सहा, घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीसमोर शेअर करू नका. जर तुम्ही त्या बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हालाच त्याचा पश्चाताप होईल. नंबर सात, लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमावता आणि तुमचा पैसा संपत्ती किती आहे. तुमची संपत्ती शक्य तेवढी गोपनीय ठेवा, कोणाला सांगू नका, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. नंबर आठ, चार चौघात तुमचा जर कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या अपमानाचं रणगाणं गात बसला तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल. नंबर नऊ, मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्यात आपण कोणालाही सांगू शकत नाही. जर आपण त्या गोष्टी जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकट येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच असतात जे आपले विचार बोलून दाखवतात, जे त्यांच्या हिताचे असतात. नंबर दहा, तुम्ही एखाद्या गुरुकडून जर दीक्षा घेतली असेल तर गुरूंनी दिलेला मंत्र कोणालाही सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा तुम्हाला अधिक लाभ मिळेल. नंबर अकरा, जर तुम्ही एखादं औषध जर घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार आणि रोगाचा फायदासुद्धा घ्यायला सुरुवात करतील. नंबर बारा, विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असेल तर कधीच खरे वय सांगू नका, या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता असते. नंबर तेरा, केलेलं दान हे नेहमीच गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवांना प्रसन्न करते. आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.